सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित निवृत्तीवेतन मिळणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेतला गेलाय. एकीकडे केंद्रानं आधी हा निर्णय घेतला, त्यानंतर आता राज्यानं सुद्धा सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित निवृत्ती वेतनाचा निर्णय घेतलाय. राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला गेलाय. तर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतले निर्णय पाहूयात. सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणेच आता सुधारित निवृत्तीवेतन योजना लागू केली गेली आहे. मार्च 2024 पासून अंमलबजावणी होणार आहे. लाखो कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज दिली जाईल. योजनेची व्याप्ती ही वाढवली जाणार आहे. गटप्रवर्तकांच्या मानधनात 4000ची भरीव वाढ हा सुद्धा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला गेलाय. ऑलिम्पिक वीर स्वर्गीय पैलवान खाशाबा जाधव कुस्ती संकुलाच्या कामास वेग दिला जाणार आहे. थकीत देण्यासाठी महावितरण कंपनीत कर्जाकरता शासन हमी दिली जाईल. पर्यायी खडकवासला फुरसुंगी बोगदा काढणार. पुणे परिसरात सिंचन पिण्यासाठी अधिक पाणी उपलब्ध होणार आहे. नारपार गिरणा नदी जोड प्रकल्पाला 7015 कोटीचं मान्यता दिली गेली आहे. तर राज्य मंत्रिमंडळामध्ये जे निर्णय झाले ते आपण पाहतोय. सहकारी साखर कारखान्यांना शासन हमीवरील कर्ज परतफेडीसाठी संपूर्ण संचालक मंडळावर जबाबदारी दिली जाणार आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या 30 ऑगस्ट पर्यंत होणार आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी महामंडळ 1.25 कोटी ज्येष्ठांना त्याचा लाभ होणार आहे. ठाणे येथील महत्वाकांक्षी क्लस्टर योजनेसाठी महाप्रीत 5000 कोटी निधी उभारला जाणार आहे. बार्टीच्या त्या 763 विद्यार्थ्यांना अधिछात्रवृत्तीचा संपूर्ण लाभ होणार आहे. मुंबई महानगरात रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन योजना झपाट्याने पूर्ण केल्या जातील. कोल्हापूरचे वारणा विद्यापीठ संपूर्ण हा समूह विद्यापीठ असेल. कळंबोळी येथील पशुवैद्यकीय रुग्णालयासाठी भाडेपट्टा सेवा शुल्क माफ केला गेलाय. चिपळूण, रामटेक, इचलकरंजी येथील जमिनीच्या आरक्षणात फेरबदल केले गेलेत. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतले आपण निर्णय पाहतोय. श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्या सरंजाम जमिनींना देण्यात आलेली सूट वंश परंपरेने त्यांच्या वारसांना दिली जाणार आहे. पाचोऱ्यातील सहकारी सूतगिरणीस शासन अर्थसहाय्य करणार आहे. सहकार भवनासाठी सायन येथील म्हाडाची जमीन ही दिली जाते आहे. हा सुद्धा एक महत्त्वाचा निर्णय घेतला गेला आहे.